शिवराज्याभिषेक सोहळ्याचे हे छायाचित्र महाराष्ट्रात घरोघरी पाहायला मिळते. या चित्रात एक इंग्रज अधिकारी महाराजांना लवून मुजरा करताना दिसतो. हा दुसरा तिसरा कोणी नसून हेनरी ऑक्झँडन आहे. पुढे याच हेनरी ऑक्झँडनने शिवराज्याभिषेक सोहळ्याचे वर्णन लिहून ठेवलेले आहे. इंग्रजांच्या काही मागण्या घेऊन शिवरायांकडे तहाची बोलणी करण्यासाठी हेनरीला पाठवण्यात आले होते. छत्री निजामपूर, गांगवली या मार्गे तो अखेर एकोणीस मे रोजी पाचाडला पोहोचला. पण यावेळी शिवराय रायगडावर नव्हते. ते प्रतापगडच्या भवानी देवीच्या दर्शनासाठी गेले होते. त्यामुळे हेनरीला दोन दिवस पाचाडलाच मुक्काम करावा लागला. पुढे बावीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी हेनरीला रायगडावर बोलवण्यात आले. रायगडच्या प्रथम दर्शनाविषयी हेनरी लिहितो, फितुराखेरीज हा गड जिंकणे अशक्यच आहे. हा गड अभेद्य असून गडावर राजमहल, दरबार, घरे असे मिळून सुमारे तीनशे इमारती आहेत. पुढे सव्वीस मे रोजी शिवरायांची आणि हेनरीची भेट झाली. हेनरीने आणलेला नजराणा महाराजांना दिला. तहाची बोलणी झाली. महाराजांनी हेनरीला गडावर राहण्याची परवानगी देखील दिली. सहा जूनपर्यंत हेनरी रायगडावरच होता. त्याने सर्व गोष्टी पाहिल्या, अनुभवल्या. पुढे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरच्या दिवशी सकाळी सातच्या सुमारास हेनरी दरबारात आला. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर हेनरी झुकला. महाराजांना त्याने लवून मुजरा केला. सोबत आणलेली हिऱ्याची अंगठी त्याने महाराजांना भेट दिली. याचवेळी हेनरी सिंहासनाच्या फारच जवळ होता. त्यावेळेस हेनरीने जे पाहिले त्याचे वर्णन करताना हेनरी लिहितो, सिंहासनाच्या दोन्ही बाजूस सुवर्णांकित भाल्याच्या टोकावर अनेक अधिकार निदर्शक व राजसत्तांची घोतक चिन्हे मी पाहिली. डाव्या हाताला एक मौल्यवान भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारी सोन्याच्या तराजूची पारडी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. राजवाड्याच्या प्रवेशद्वारी आम्ही परत आलो. तिथे दोन लहान हत्ती दरवाजाच्या दोन्ही बाजूस झुलत होते. दोन देखणे पांढरे घोडे देखील शृंगारलेल्या स्थितीत उभे होते. रायगडाचा मार्ग इतका बिकट की हे प्राणी कुठून वर आणले असावेत याचा तर्कच आम्हाला करवेना. पुढे हेनरीने शिवराज्याभिषेक सोहळ्यातील शिवरायांचे वर्णन देखील केलेले आहे आणि त्यात तो लिहितो, शिवराय हे सत्तेचाळीस वर्षाचे देखणे होते. त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांची बुद्धिमत्ता व चाणाक्षपणा सहज ध्यानात येतो. त्यांचा वर्ण इतर मराठ्यांपेक्षा पुष्कळ गौर होता. त्यांची दृष्टी तीक्ष्ण असून नाक सरळ व टोकाशी बाकदार होते. त्यांच्या दाढीस निमुळतेपणा असून मिशी थोडी विरळ होती. त्यांचे भाषण निश्चयपूर्ण, स्पष्ट पण जलद होते. पुढे सोहळ्यादरम्यान हेनरीची भेट छत्रपती संभाजीराजांशी झाली. त्याच्या वर्णनात तो लिहितो, मी रायगडावर आलो. मी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा बघितला आणि या सोहळ्याच्या वेळी माझी भेट झाली ती शिवरायांच्या मुलाशी म्हणजेच छत्रपती संभाजीराजांशी. त्यावेळी माझ्या लक्षात आले की हा संभाजीराजा इथल्या लोकांशी मराठीत बोलतो, उत्तरेतल्या लोकांशी हिंदीमध्ये बोलतो, आम्हा इंग्रजांशी इंग्रजीमध्ये बोलतो, पोर्तुगीजांशी पोर्तुगीजमध्ये बोलतो. अरे या शिवरायांनी आपल्या मुलाला भाषा शिकवल्यात तरी किती, असा प्रश्न शंभूराजांना पाहून आश्चर्यचकित झालेल्या हेनरीला पडला.
यावरून आपल्याला कळते की शंभूराजांना अनेक भाषा येत होत्या. काही इतिहासकारांच्या मते छत्रपती संभाजी महाराजांना तब्बल चौदा भाषा अवगत होत्या. या हेनरीच्या वर्णनातून शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा डोळ्यासमोर उभा राहतो. जगात शिवराय असे एकमेव राजे आहेत की ज्यांचा राज्याभिषेक सोहळा साडेतीनशे वर्षानंतरही त्याच उत्साहात जल्लोषात दरवर्षी रायगडावर साजरा केला जातो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.